नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांची राज ठाकरेंसोबत भेट, ठाणे आणि कल्याणातील सभांसाठी आश्वासन. महाराष्ट्र द्रोही उद्धव ठाकरे, शरद पवार यांना धडा शिकवा भाजपा. आणि राजन विचारे आणि नरेश म्हस्के यांनी मंदिरात हस्तांदोलन करून एकमेकांना दिल्या शुभेच्छा. ठाण्याची उमेदवारी जाहीर होताच कल्याणचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत नरेश म्हस्के यांनी राज ठाकरे यांच्या मुंबईतील निवासस्थानी भेट घेतली. ही भेट घेत असताना ठाणे आणि कल्याणसाठी सभा घेण्याचं आश्वासन पदरात पाडून घेण्यात शिंदे म्हस्के यशस्वी ठरलेत. कल्याणात राजू पाटील यांच्या रूपानं मनसेचा राज्यातील एकमेव आमदार कार्यरत आहे. राजू पाटील आणि भाजपाचे स्थानिक मंत्री रवींद्र पाटील यांचे सलोख्याचे संबंध असले तरी श्रीकांत यांच्यासोबत त्यांचे फारसं सख्य नाही. राज यांच्या आंदोलनानंतर राजू पाटील गेल्या काही दिवसांपासून श्रीकांत यांच्या प्रचारात दिसू लागलेत. ठाण्यात अविनाश जाधव यांच्याबाबतही नेमकी तीच परिस्थिती आहे. जाधव यांनी मध्यंतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावेळेला शिंदे सेनेत त्याचे तीव्र पडसाद उमटले होते. शिंदे सेना आणि जाधव यांच्यात अजिबात सख्य नाही. 2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत जाधव यांनी ठाणे शहर मतदारसंघातून 72,000 मतं मिळवली होती. त्यावेळेला जाधव यांना काँग्रेस राष्ट्रवादीची उघड तर शिवसेनेची छुपी साथ मिळाल्याची चर्चा होती. ओळा माजिवड्यात मनसेच्या उमेदवारानं 21,000, कोपरी पाचपाखाडीत 21,000, ऐरोलीत 22,000 तर बेलापूर मतदारसंघात 28,000 मतं मिळवली होती. राज यांना मानणारी किमान लाखभर मतं तरी या मतदारसंघात आहेत अशी गणितं महायुतीनं बांधली आहेत. त्यामुळे ठाणे आणि कल्याणमध्ये राज यांच्या सभा घेत उद्धव ठाकरेंविषयी या भागात असलेली सहानुभूती कमी करण्याचा प्रयत्न शिंदे सेनेकडून केला जाण्याची चिन्ह आहेत. महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना 2.5 वर्षात मुंबई मेट्रो, जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड असे महाराष्ट्राच्या विकासाचे प्रकल्प बंद करून महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीत मतदारांनी धडा शिकवावा असं आवाहन भारतीय जनता पार्टी प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केले. महाराष्ट्राचा 64वा स्थापना दिन साजरा होताना महाराष्ट्राच्या विकासात अडथळे निर्माण करणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकालात राज्याला प्रगतीपथावर नेणारे प्रकल्प कसे बंद पाडले गेले याची मतदारांना आठवण करून देणं आवश्यक आहे, असंही उपाध्ये म्हणाले. उपाध्ये यांनी सांगितलं की 2019च्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत दिलं होतं. त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेला खतपाणी घालून शरद पवार यांनी राज्यात अस्थिरता निर्माण केली. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकालात महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घेतलेले अनेक प्रकल्प बंद करून, स्थगित करून महाराष्ट्राच्या विकासात अडथळे निर्माण केले. मुंबईकरांचं दैनंदिन जीवन सुखकर व्हावं यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मेट्रो प्रकल्प सुरू केला. या प्रकल्पासाठी पर्यावरणाच्या सर्व अटींचं पालन केलं होतं.
आरेच्या कारशेडसाठी उच्च न्यायालय, हरित लवाद आणि सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा निर्वाळा दिला होता. उपनगरी रेल्वेच्या दररोजच्या प्रवासातील त्रासातून मुंबईकरांची मुक्तता करण्यासाठी मेट्रो प्रकल्प अत्यंत आवश्यक होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात या प्रकल्पाला स्थगिती दिली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर हा प्रकल्प पुन्हा सुरू झाला. मात्र दिरंगाई झाल्यामुळे मुंबई मेट्रो प्रकल्पाचा खर्च 10,000 कोटींनी वाढला. केवळ देवेंद्र फडणवीस यांच्यावरील आकसापोटी उद्धव ठाकरे यांनी मुंबईकरांना वेठीस धरलं होतं. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे आणि शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी हस्तांदोलन करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. ठाण्यातील बाळकुम परिसरातील साईबाबा मंदिरात दर्शनासाठी दोन्ही उमेदवार आले असता एकमेकांनी हस्तांदोलन करत शुभेच्छा दिल्या. नरेश म्हस्के आणि राजन विचारे हे दोघंही आनंद दिघे यांचे शिष्य. आनंद दिघे यांच्या दोन्ही शिष्यांमध्ये थेट लढत आता ठाणेकर पाहणार आहेत. कळवा येथील मफतलाल कंपनीची शेकडो एकर जमीन विक्री करून त्याद्वारे येणाऱ्या पैशातून मयत कामगारांचं कुटुंबीय आणि जिवंत कामगारांची देणी द्यावीत असा प्रस्ताव शासनानं उच्च न्यायालयात ठेवला होता. मात्र या भूखंडावर सध्या मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होत आहे. या जमिनीवर सध्या राजरोसपणे भरणी केली जात असून तिथे झोपड्या बांधण्याचा कट रचला जात असल्याची बाब माजी गृहनिर्माण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी उघडकीस आणले. कामगार दिनी कामगारांच्या बाबत हेच सरकारचं प्रेम आहे का असा सवालही त्यांनी यावेळेला उपस्थित केला. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांना बुधवारी मफतलाल कंपनीच्या मोकळ्या भूखंडावर भरणी केली जात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सदर ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. या पाहणीमध्ये या भूखंडावर मोठ्या प्रमाणावर झोपड्या बांधण्याची तयारी केली जात असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. या संदर्भात कारवाई न केल्यास वृद्ध कामगारांसोबत आपण उपोषणाला बसू असा इशारा त्यांनी यावेळेला दिलाय. देशासह राज्यात झालेल्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांच्या मतदानाची टक्केवारी निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. परंतु या मतदान टक्केवारीत घोटाळा असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. निवडणूक आयोग मतदानाचं प्रत्यक्ष आकडे देण्याऐवजी केवळ टक्केवारी देत असून त्यातही वाढ कशी झाली याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यायला हवं अशी मागणी त्यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मतदान झालंय. या दोन्ही टप्प्यात किती मतदान झालं याची माहिती निवडणूक आयोगानं नुकतीच प्रसिद्ध केली. परंतु या आकडेवारीवरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेत. पहिल्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी 11 दिवसानंतर तर दुसऱ्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी 4 दिवसानंतर निवडणूक आयोगानं जाहीर केली. उशिरानं जाहीर केलेली आकडेवारी आणि आधी जाहीर केलेली आकडेवारी यामध्ये तफावत असून मतदान टक्केवारीत 3 टक्क्यांनी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे टक्केवारीत घोटाळा झालाय असा आरोप आव्हाड यांनी केलाय. निवडणूक आयोग मतदानाचे प्रत्यक्ष आकडे देण्याऐवजी केवळ टक्केवारी दिली आहे. मतदान पार पडलं त्याच दिवशी मतदानाची टक्केवारी जाहीर करायला हवी होती.
मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यास इतका उशीर का झाला, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. अशा चुकांमुळेच मतदान यंत्रांबाबत संशयाचं वातावरण असून निवडणूक आयोगानं जाहीर केलेली आकडेवारी संशयास्पद आहे. मी पुराव्यानिशी बोलत असून याबाबत निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण द्यावं, अशी मागणी त्यांनी केली आहे. सत्ताधाऱ्यांचा हिंदुत्वाचा अजेंडा फेल गेलाय. इतर देशात लोकशाहीबद्दल राज्यकर्त्यांना चिंता असते, इथे मात्र काहीच नाही. निवडणूक आयोग कठपुतली आहे, असा आरोपही त्यांनी केला आहे.
त्याच्यानंतर आता 4-5 दिवसांनी ही टक्केवारी दिली आहे. या टक्केवारीचा आधी दिलेल्या टक्केवारीमध्ये फरक दिसतोय आणि तो पण 3-3%चा फरक दिसतोय. हे कसं शक्य आहे? आता जर तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे तर दुसऱ्या दिवशी किंवा रात्रीच तुम्हाला पूर्ण मतदारसंघात किती मतदान झालंय कळलंच पाहिजे विधानसभा वाईज, कारण का प्रत्येकाकडे तो प्रिंट येते, किती मतदान झालं ते येतं. त्याचं ॲडिशन केलं की या मतदारसंघात या मतांपैकी इतकी मतं पडली आहेत, म्हणजे एवढं टक्केवारी. मतं कुठे आहेत? मतं देतच नाहीत, किती पडले आहेत मतं, फक्त टक्केवारीवर खेळतायत. मतांची जर मोजणी झाली म्हणजे त्या मशीनमध्ये मतं गेलेली आहेत तर ते मशीन सांगतं ना एवढे आकडे गेलेत, एवढी मतं पडली आहेत. तुम्ही एक दिवशी एक टक्केवारी सांगता, तिसऱ्या दिवशी तिसरी टक्केवारी सांगता, ही मधली 2% 3% वाढ झालेली टक्केवारी आली कुठनं? आणि एवढे दिवस का लागतात तुम्हाला सांगायला? इलेक्शन कमिशनला असं कुठलं मोठं काम असतं? महाराष्ट्राच्या मी लक्षात आणून देतो की हे टप्पे आहेत ना इलेक्शनचे टप्पे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, याच्यातच घोटाळा आहे. आणि हे इलेक्शन कमिशनने हे इतका उशिरा का जाहीर केलं? आधी एक आकडा जाहीर केला, आधी एक आकडा लोकांमध्ये फिरला आणि आता नवीन आकडा फिरतोय. तेव्हा इलेक्शन कमिशनने ह्याच्याबाबत स्पष्टता द्यावी. लोकांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात प्रचंड संभ्रम आहे आणि ह्या अशा चुकांमुळेच लोकांना EVM मशीनवर संशय येतो. जर मी कॅल्क्युलेटरवरती तुम्हाला एका मिनिटात आकडे देऊ शकतो तर मग EVM पण कॅल्क्युलेटरच आहे ना, तुम्ही म्हणता कशी काय चुकणार? तर मग EVM मध्ये किती मतं पडली ही संध्याकाळी बाहेर आली पडली पाहिजे. चला तुम्ही चिठ्ठ्या नाही दाखवल्या, अरे कमीत कमी मतं किती पडलं हे तर संध्याकाळी सांगा. आणि असाच प्रकार घडला महाराष्ट्रातल्या लोकांनी सावध व्हावं, याच्याविरुद्ध काहीतरी बोलावं कोणीतरी. इलेक्शन कमिशनकडनं आम्ही एक्सप्लेनेशन मागतोय की तुम्ही याच्याबाबत आम्हाला खुलासा करावा.
महापालिकेच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असलेल्या मालमत्ता कराच्या वसुलीसाठी अर्थसंकल्पात ठरवून दिलेलं उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न सुरू केलेत. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाणेकरांसाठी पालिकेनं कर सवलत योजना लागू केली. यामध्ये थकीत रकमेसह संपूर्ण वर्षाचा मालमत्ता कर भरल्यास दुसऱ्या सहामाहीच्या सामान्य करात 10% ते 2% सवलत ठाणेकरांना मिळणार आहे. त्यानिमित्तानं ठाणेकरांवर पालिकेनं कर सवलतींचा वर्षाव केल्याचं चित्र दिसून येत आहे. पालिकेच्या सर्व प्रभाग कार्यालयातील संकलन केंद्र तसंच मुख्यालयातील नागरी सुविधा केंद्रांमधील संकलन केंद्र कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तसंच शनिवारी आणि सर्व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत कार्यरत राहणार आहेत. शिवाय credit card, debit card, cheque, DD तसंच रोखीनं कर भरणा देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच गुगल पे, फोनपे, भीम ॲप, पेटीएम मार्फत सुलभतेनं मालमत्ता कराचा भरणा करू शकतात अशी माहिती पालिकेनं दिली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांची राज ठाकरेंसोबत भेट, ठाणे आणि कल्याणातील सभांसाठी आश्वासन. महाराष्ट्र द्रोही उद्धव ठाकरे, शरद पवार यांना धडा शिकवा भाजपा. आणि राजन विचारे आणि नरेश म्हस्के यांनी मंदिरात हस्तांदोलन करून एकमेकांना दिल्या शुभेच्छा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.